रामकृष्ण हरी. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी व आळंदी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं तसेच श्री sant tukaram महाराज यांच्या 375व्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त तसेच श्री नामदेव महाराज यांच्या 675व्या समाधी सोहळ्यानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण sohala व अखंड हरिनाम सप्ताहाचं दिनांक 3 मे 2025 ते 10 मे 2025 रोजी आळंदी येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. याकरिता नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची सेवा ते देणार आहेत. तरी मी महाराष्ट्रातील सर्व varkari बंधू भगिनींना, भक्तांना श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. आपल्या निवासाची व भोजनाची मोफत व्यवस्था संस्थाननं केलेली आहे. रामकृष्ण हरी.